पावसामुळे शेतात पाणी साठून राहिल्यामुळे सोयाबीन आणि तूर पिकात बुरशीजन्य रोगांचा धोका वाढू शकतो. रोग किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी सोयाबीन आणि तूर पिकात कोणते उपाय करायचे याविषयीची वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राने दिलेली माहिती आपण पाहूयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सोयाबीन पिकातील रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पहिल्यांदा शेतातील अतिरिक्त पाण्याचा निचरा करणं अत्यंत गरजेचं आहे. सोयाबीन पिकात सततच्या पावसामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे आणि जमिनीत पाणी साचल्यामुळे पिकाची मुळाद्वारे अन्नद्रव्य घेण्याचं प्रमाण कमी होतं. अशावेळी शेतातून अतिरिक्त पाण्याचा निचरा लवकरात लवकर करावा. या वातावरणात शंखी गोगलगाईचा प्रादुर्भावही वाढण्याची शक्यता असते. गोगलगाईच्या नियंत्रणासाठी दाणेदार मेटाल्डिहाइड हे गोगलगाय नाशक 1 एकर क्षेत्रासाठी 2 किलो या प्रमाणात घेऊन शेतात बांधाच्या कडेला आणि बांधावर सायंकाळच्या वेळी पसरून द्यावे. सध्या बऱ्याच ठिकाणी सोयाबीन शेंगा लागण्याच्या अवस्थेत आहे. या अवस्थेत सोयाबीनवर मोठ्या प्रमाणात पाने खाणाऱ्या आणि शेंगा पोखरणाऱ्या अळ्यांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. याशिवाय काही प्रमाणात खोडकिडींचाही प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. या किडींची लक्षणे ओळखून लगेच फवारणीचं नियोजन करावं. या किडींच्या नियंत्रणासाठी क्लोरॅट्रानिलिप्रोल 18.5% हे कीटकनाशक 3 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. हे कीटकनाशक मिळत नसेल तर एंडोक्झाकार्ब 15.8% 7 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा क्लोरअँट्रानिलिप्रोल 9.3% अधिक लॅम्बडा सायहॅलोथ्रिन 4.7% या कीटकनाशकाची 4 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच येणाऱ्या काळात सोयाबीन शेंगावर करपा, Rhizoctonia, aerial blight, charcoal rot आणि इतर बुरशीजन्य रोगांचाही प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्याकरता पावसाचा अंदाज घेऊन टेबिकोनाझोल 10% अधिक सल्फर 65% हे पूर्वमिश्रित बुरशीनाशक 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा टेबिकोनाझोल 25.9% 12.5 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच अशा ठिकाणी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ निर्मित बायोमिक्स किंवा ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची 4 किलो प्रति एकर याप्रमाणे आळवणी करावी. या फवारण्या करताना पावसाचा अंदाज घेऊनच फवारणी करावी. या कीटकनाशकासोबत कुठल्याही प्रकारची इतर कीटकनाशके, बुरशीनाशके, विद्राव्य खते, सूक्ष्म मूलद्रव्ये किंवा रासायनिक मिसळून फवारणी करू नये. लागोपाठ एकाच कीटकनाशकाची फवारणी न करता कीटकनाशके बदलून फवारणी करावी. फवारणी करताना पाण्याचं प्रमाण शिफारशीतच वापरावं. कमी पाणी वापरल्यास फवारणीचे अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.